नमस्कार, Oneindia Marathi मध्ये तुमचं स्वागत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर राज्याला पहिली महिला मुख्यमंत्री मिळू शकते असा अंदाज आता बांधला जातोय. तर दुसरीकडे आता महाराष्ट्राचं नेतृत्व एका महिलेने करण्याची वेळ आली आहे असा सूर विविध राजकीय पक्षांच्या प्रमुख महिला नेत्यांनीच लावला आहे. या मुद्द्यावरून चर्चा आणि वाद होणार हे आता नक्की झालं. या पदासाठी उद्धव ठाकरे यांच्या पत्नी rashmi thackeray या संभाव्य उमेदवार असू शकतात अशी जोरदार चर्चा सोशल मीडिया आणि राजकीय वर्तुळात चालू झाली आहे. आपणही या विषयावर आज थोडी माहिती घेऊया, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. उद्धव ठाकरे यांच्या पत्नी rashmi thackeray यांचा वाढदिवस असल्याने त्यांच्या मुंबईतील निवासस्थानी एका बॅनरवरून चर्चा होतीये. या बॅनरमध्ये rashmi thackeray यांचा महाराष्ट्राच्या भावी मुख्यमंत्री असा उल्लेख करण्यात आलाय. त्यानंतर सर्वत्र याचीच चर्चा रंगली आहे. या बॅनरमध्ये उद्धव ठाकरे आणि rashmi thackeray यांची छायाचित्र आहेत आणि हे बॅनर मातोश्रीवर लावण्यात आले आहेत. त्यामुळे हे बॅनर सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर शेअर केले जात आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वीच हे बॅनर लावले गेल्याने याबाबत चर्चा चालू झाली आहे. या बॅनरवर काँग्रेस आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने आक्षेप घेतला आहे. वाद वाढण्यापूर्वीच मातोश्रीवरून बॅनर हटवण्यात आले. उद्धव ठाकरे यांच्या गटाचे तरुण कार्यकर्ते त्यांना खाली घेताना दिसले, मात्र तोपर्यंत ते ऑनलाईन व्हायरल झाले होते. rashmi thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त आज युवा सेनेने हे बॅनर लावलं होतं. हे विशेष. महाराष्ट्रात महिला मुख्यमंत्री पदाची मागणी जोर धरतीये. महाराष्ट्राला पहिली महिला मुख्यमंत्री मिळावी अशी अपेक्षा मतदार देखील व्यक्त करतायत. हे एका काही सर्वेक्षणातून दिसून आलंय. या निवडणुकीमध्ये विजयी झालेल्या अनेक दिग्गज महिला नेत्यांची नावं मुख्यमंत्री पदासाठी विचाराधीन आहेत. यावेळेला महिलांना संधी द्यावी असं मत अनेक मतदारांनी व्यक्त केलंय. या वाढत्या मागणीमुळे सर्वच पक्ष महिला उमेदवारांना अधिक तिकीट देण्याचा विचार करू शकतात. यामुळे आगामी निवडणुकांमध्ये पक्षाच्या रणनीतीवर परिणाम होऊ शकतो. लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे आजपर्यंत एकाही महिलेने महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलेलं नाहीये. एकीकडे राज्यात महाविकास आघाडी आणि महायुतीत यांच्यामध्ये अजून मुख्यमंत्री कोण हे ठरलं नाहीये, पण महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदावरून घमासान होत असल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये देखील मुख्यमंत्री पदावरून स्पष्टता नाहीये. या धर्तीवर ठाकरे गट की शरद पवारांकडे किंवा काँग्रेसकडे मुख्यमंत्रीपद नक्की कुठे जाईल हे निश्चित नाहीये. म्हणूनच rashmi thackeray यांचे बॅनर लागल्याने त्यांचंही नाव या रेसमध्ये समोर येत आहे. त्यामुळे मविआचा मुख्यमंत्री कोण हे इतक्यात सांगणं अवघड आहे. अधिक अपडेट्ससाठी आणि निवडणुकीच्या सखोल विश्लेषणासाठी आमचा चॅनल पाहत राहा. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.